बाबा सारा ससरा मिळाला, ससरा ए नखरे बाज. बाबा सारा ससरा मिळाला, ससरा ए नखरे बाज.
हाय.
आम्हाला फसाळ्यान भेडत पाहिजे.
हाय.
ए नाचा या. मी पण नाही तिथं आम्ही पेडू पेडू गेला.
काय बाय का?
Hi guys.
झालंय. हाय गाईज, सो आपली प्रॅक्टिस चालू आहे, शूट चालू आहे आणि पाऊस पण येतोय, त्याच्यामुळे आमचं शूट थोडं थांबलेलं आहे आणि आमच्या आजच्या सॉन्गची प्रॅक्टिस नाही केली, त्याच्यामुळे आम्हाला इथे टाइम होतोय. तर बघूया, मस्त गाणं होणार आहे आणि छान अशा वातावरणामध्ये आम्ही आमच्या डोंगरावरती शूट करतोय आणि चांगले कलाकार आहेत.
आता दुसरीकडे आता.
थोड्या दिवसामध्ये तुम्हाला यूट्यूबवरती हे सॉन्ग बघायला मिळणार आहे.
आता गाणं ऐकून तर वापस.
तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
विशाल गाण्याला दुसरा कडवा. मग घ्या घे.
अर्ध ताट भीमाच्या डोईवर मी जाते माहेरा. अर्ध ताट भीमाच्या डोईवर मी जाते माहेरा.
अर्धाच बोलत.
आणि प्रॅक्टिस चालू आहे, बघू शकता जोरदार पाऊस आलेला आहे.
मायरा जागे असा तो केला ना.
नाचा.
अर्ध ताट भीमाच्या डोईवर मी जाते माहेरा. अर्ध ताट भीमाच्या, अर्ध ताट भीमाच्या डोईवर मी जाते माहेरा.
हे आमचे cameraman.
Welcome back to our YouTube channel. So guys, Kash Nirgude चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघायला विसरू नका. आणि आपले नवीनच इकडे कलाकार बघू शकता. या कलाकारांचे ढोलकी टाळी नाच असा रिंगण नाच असा आजचा आपला सॉन्ग आहे आणि आम्ही शूट करतोय अशा सुंदर अशा वातावरणामध्ये.
पारंपरिक.
आणि चला इकडे बस, thank you.